गेल्या चार दिवसांपासून शिरोळ तालुक्यात पडणाऱ्या पावसामुळे त्याचबरोबर कोयना, चांदोली, राधानगरी, काळंबवाडी धरण क्षेत्रात जोरदार असलेल्या पावसामुळे शिरोळ तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाल्यानं श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे आज शनिवारी दुपारी या मोसमातील दुसरा दक्षिणद्वार सोहळा पार पडला. दक्षिणद्वार सोहळ्याची बातमी मोबाईल व इलेक्ट्रॉनिक मीडियामुळे वाऱ्यासारखी पसरल्यानं तसेच शनिवार रविवार सुट्टी आणि रविवारी गुरुपौर्णिमा या निमित्तानं श्री दत्त दर्शनासाठी ठिकठिकाणाहून हजारो भाविकांनी गर्दी केली आणि आज दक्षिणद्वार सोहळ्याचा आनंद लुटून पवित्र स्नानाचा लाभ घेतला. दक्षिणद्वार झाल्यानं येथील दत्तदेव संस्थांमार्फत भाविकांना स्नानाचा लाभ व्हावा यासाठी खास व्यवस्था करण्यात आली होती. धरण क्षेत्रात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे गेल्या चोवीस तासात तालुक्यातील कृष्णा, पंचगंगा नद्यांच्या पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ झाली आहे. दरम्यान सातत्यानं पाणी पातळी वाढल्यानं शनिवारी दक्षिणद्वार सोहळा झाल्यानं भाविकांसाठी श्रींची उत्सवमूर्ती दर्शनासाठी मंदिराच्या वरील बाजूस असणाऱ्या नारायणस्वामी मंदिरात ठेवण्यात आली असून तिथेच मंदिरातील नित्य उपक्रम सेवा पार पडत आहेत. मराठी एस न्यूजसाठी नृसिंहवाडीहून संदीप अडसूळ.